पुण्यातील ज्येष्ठ पत्रकार श्याम दौंडकर यांच्या धडपड-२ या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते नुकताच पार पडला. या पुस्तकात राज्यातील विविध मान्यवरांच्या सामाजिक कार्याचा आढावा घेण्यात आलाय. त्यामध्ये हातकणंगले तालुक्यातील तळंदगेचे सरपंच संदीप पोळ यांच्याही कार्याचा गौरव करण्यात आलाय. पुण्यातील ज्येष्ठ पत्रकार श्याम दौंडकर यांनी विविध समाजहिताचे उपक्रम राबवत आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या राज्यातील 134 मान्यवरांच्या प्रवासाचा आढावा घेणारं धडपड-२ हे पुस्तक लिहिलंय. त्याचा प्रकाशन सोहळा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुण्यातील जिल्हा परिषदेच्या सभागृहात नुकताच पार पडला. लेखक श्याम दौंडकर यांच्या या पुस्तकात सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, स्वर्गीय Vilasrao Deshmukh, IAS Vijaywardhan, IAS Ramesh Chavan, IAS Rajendra Bharud, IAS Ramesh Gholap यांच्यापासून अनेक राजकारणी आणि उद्योजकांच्या सामाजिक उपक्रमांबाबत भाष्य करण्यात आलंय. त्यामध्ये हातकणंगले तालुक्यातील तळंदगे इथल्या उच्चविद्याविभूषित सरपंच संदीप पोळ यांच्या सामाजिक उपक्रमांचाही उल्लेख करण्यात आलाय. सरपंच होण्यापूर्वीपासून ते सरपंच झाल्यानंतर त्यांनी गावामध्ये राबवलेल्या अनेक विधायक उपक्रमांचं विश्लेषण त्यामध्ये आहे. दरम्यान पुस्तक प्रकाशनावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते निवडक व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये सरपंच संदीप पोळ यांचाही सन्मान झाला. राज्यातील मान्यवरांच्या यादीत सरपंच पोळ यांच्या कार्याचाही समावेश केल्यानं हुपरी परिसरात त्यांचं कौतुक होतंय.